कुळामध्ये झाला. ते कुळ अत्यंत महान आहे. पवित्र ते कुळ वीर शैव वंशी पावन जगाशी करीत असे. जगाला धन्य करणार, जगाला सेवा देणार कुळ म्हणजे हे वीरशैव कुळ आहे. आणि अशा कुळामध्ये गज गजाननचा जन्म झाला. कुलम पवित्रम जननी कुथार्ता. आईला सुख कधी वाटतं तर आईला सुख मुलाचं कर्तव्य उत्तुंग असं शिखरावर पोचल्यानंतर ना कर्तव्य वाटतं. आज गुरु आशीर्वाद, नागेश्वराचा आशीर्वाद, आई वडिलांचा आशीर्वाद तथा गावातील जनतेचा आशीर्वाद, आणि या आशीर्वादाचं फळ म्हणजे कर्तव्याला लागलेला सुगंध आहे. आणि म्हणून जननी कुथार्ता वसुंधरा धरणी माता सुद्धा धन्य होते जेव्हा कर्तव्यशील पुत्र या भूमीवर राहतो. हा, कुणालाही धरणी माता जागा देत नाही, त्याच्यासाठी कर्तव्य अत्यंत महत्वाचं असतं. आणि म्हणून आपल्या कर्तव्यावर आरूढ राहून परिवार सेवा, गाव सेवा आणि आपलं जीवन सुखी आणि समृद्ध करणारं व्यक्तिमत्व म्हणजे गजाननजी लेंडाळे आहे. आणि या निमित्तानं रक्तदानाचा कार्यक्रम ठेवला. बघा, रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. रक्त देऊन शरीर कमजोर होऊ नये म्हणून लागली अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे की नाही? म्हणजे रक्तदान श्रेष्ठ आहे, रक्तदानापेक्षा अन्नदान श्रेष्ठ आहे, अन्नदान आणि रक्तदानापेक्षा गुरु आशीर्वाद श्रेष्ठ आहे. एवढंच नाही तर गावातील तरुण, गावातील ज्येष्ठ या सर्वांना दिशा मिळाली पाहिजे याकरता गणेशजी शिंदे यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे. बघा, म्हणजे सर्वच व्यक्तिमत्व ज्याला म्हणतात अष्टपैलू व्यक्तिमत्व शब्द ऐकलाय का कधी? हिरा जर नॉर्मल असेल तर त्याची किंमत कमी असते, पण त्याला जर पैलू पाडले तर त्याची किंमत वाढते. जन्माला आला मनुष्य कुळामध्ये महान जन्म आहे, पण जन्माला येऊन जर पैलू पाडले नाही संस्काराचे, ज्ञानाचे, कर्तव्याचे, आदर्शाचे, गौरवाचे, तर मनुष्य जन्म वाया जातो. आज नांदेड नगरीमध्ये खुरगाव या छोट्याशा गावामध्ये जन्म झाला आणि आज उत्तम असं काम ते करत आहेत, म्हणून त्यांना मी या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मंगल आशीर्वाद देतो. आणि आम्ही त्यांना आशीर्वाद असा देतो, जीवेद शरद शतम, शंभर वर्ष आयुष्य जगावं, जीवेद शरद शतम. आणि त्या शंभर वर्षापर्यंत त्यांनी डोळ्यांनी नागेश्वराची सेवा करावी, त्यांनी खुरगाव नगरीची सेवा करावी असा आशीर्वाद. पश्चिम शरदशतम, गावामध्ये दीन असेल, दुबळा असेल, गरीब असेल, त्या प्रत्येकाची सेवा या व्यक्तिमत्वाच्या हातातून घडावी. कारण सेवा हा दारवंटा असं सांगितलेलं आहे. सेवा कराहो निर्मळ होय सुखाचा सुकाळ. काल मला फोन आला, बापू दोन मिनिटं तरी वेळ द्यायला पाहिजे मला. मी रोही पिंपळगावचं Kirtan, अर्धापूरचा प्रवचन केलं, आता संध्याकाळी पानभुशीला Kirtan आहे. जाता जाता म्हणलं गजूला आशीर्वाद देवा, कारण आमचे मोठे महाराज म्हणायचे घार हिंडे आकाशी आणि तिचे लक्ष पिल्याशी. हा आपल्या भक्ताकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि म्हणून खुरगाव नगरीमधील प्रत्येक तरुण हा कर्तव्यदक्ष घडला पाहिजे. खुरगाव नगरीमधील प्रत्येक तरुण हा शिक्षित झाला पाहिजे. खुरगाव नगरीमधील प्रत्येक तरुण स्वावलंबी झाला पाहिजे. अशा पद्धतीचा सोहळा, आदर्श घडवणारा सोहळा. हा वाढदिवस मोठेपणासाठी नाही, हा वाढदिवस मी खूप मोठा झालो हे दाखवण्यासाठी नाही, हा वाढदिवस आदर्श दाखवण्यासाठी आहे. हा वाढदिवस दिशा दाखवण्यासाठी आहे. हा वाढदिवस सन्मानाचा वाढदिवस आहे, लक्षात ठेवा. आणि सन्मान ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी देव, देश आणि धर्म उभा राहतो. लक्षात आलं की आपण जे कार्य करतो ते कुणासाठी? देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी. आणि म्हणून या तिन्ही सेवा सदैव या व्यक्तिमत्वाच्या हातातून घडाव्यात आणि याचा सुगंध आकाशाला भिडावा. मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचुताशी भारवाला, असा आशीर्वाद या प्रसंगी देतो. आणि त्याच्या पोटी जन्माला आलेला शिवराज कुठे गेला ते पोरग? हा, त्यांना सुद्धा आदर्श घेतला पाहिजे, पप्पा किती मोठे झाले आहे की नाही. आणि म्हणून समस्त गजूच्या परिवाराला, त्यांचे आई वडील, त्यांची सौभाग्यवती पत्नी, त्यांची मुलगी, या सर्वांना आपण सर्वजण मिळून आशीर्वाद देऊया. कोणता आशीर्वाद द्यायचा? जीवेद शरद शतम, पश्येम शरद शतम आणि भवेम शरद शतम, असा हा आशीर्वाद काया वाचा मनसा इंद्रियेन देवाची आणि देशाची सेवा, गावाची सेवा सदैव घडत राहावी असा शुभ मंगल आशीर्वाद देतो. आणि दोन अभिष्ट चिंतनाचे शब्द याच ठिकाणी नागेश्वराच्या चरणी विसर्जित करतो. ओम शांती शांती शांती. ही.
हॅलो, आताच गुरुमाऊलीचा गजानन लेंडाळे यांना भरभराट असा आशीर्वाद झाला आहे आणि माऊलींनी आशीर्वाद दिला आहे आणि त्यांना सतत नागेश्वराची सेवा प्राप्त व्हावी असा त्यांच्या कडून आशीर्वाद गजाननला भेटलेला आहे. खरोखरच.
हॅलो हॅलो हॅलो, चला गावातील सर्व गावकरी मंडळी, महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांना विनंती आहे, यानंतर लागलीच या ठिकाणी व्याख्यानाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपण लवकरात लवकर हनुमान मंदिरात येण्याची कृपा करावी. काही वेळामध्ये या ठिकाणी सुप्रसिद्ध व्याख्याते श्री गणेश शिंदे सरांचं या ठिकाणी समाज प्रबोधनपर व्याख्यान होणार आहे. आपण आजूबाजूला कुठेही न थांबता लवकरात लवकर हनुमान मंदिरात येण्याची कृपा करावी. काही वेळामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल.